हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पाठीमागे बघू शकता, आज आपण आलो आहे संत तुकाराम शाळेच्या बाजूला जो स्विमिंग पूल आहे, शाळेचा स्विमिंग पूल आहे तो. आणि त्याच्यामध्ये बाहेरच्यांना पण एंट्री आहे मंथली पास घेऊन. त्याच्यामुळे आम्ही मंथली पास घेऊन गेल्या महिन्यापासून स्विमिंग चालू केली आहे आणि आज दुसरा महिना आहे. आणि आज आपण ब्लॉगमध्ये बघणार आहोत स्विमिंग. आपल्या लातूरमधलं सगळ्यात मोठं स्विमिंग पूल आहे असं लोक म्हणतात, तर आज तुम्हाला पण दाखवतो मी किती मोठं आहे ते. आणि समोर आहे बघा आमचे सर, जे की स्विमिंगचे सर आहेत ते, पण आज रविवार असल्यामुळे ते मुदगल व्यायाम करतायत. हे आमचे जे की सर आहेत, आज रविवार असल्यामुळे टाइमपास करतायत थोडं.
इकडे तोंड करा की उलट झालं की. किती किलो असते?
हे काय रोज आम्ही करत नाही, पण आज रविवार योग आला आणि आज आपण ब्लॉग काढतोय आणि त्या दिवशी सरांनी मुदगल बाहेर काढले. सरांची ही रूम आहे समोरची आणि समोरच ते सगळं ठेवलेलं आहे.
एक हात जरा फिट असते आपला, एक हाताने होत नाही.
सर तर आता एका हातानेच करायला चालू केलेत. आधी दोन हाताने सांगितले आम्हाला, स्वतः पण केले आणि आता एका हाताने. रोजची प्रॅक्टिस असेल सर तुम्हाला.
हे काय होणार नाही माझा लावायचं.
मध्ये एंट्री केल्यानंतर बाजूलाच हे ऑडिटोरियम आहे आणि तिकडे सुद्धा स्पोर्ट्सच्याच ॲक्टिव्हिटी होतात. आणि आणि आपला कृष्णा आता सध्या संत तुकाराम शाळेमध्येच आहे आणि त्याची स्कूल चालू झाल्यापासून तो थोडंसं कंटिन्यू येत नाही आहे.
माझ्या स्कूलचा आहे, माझ्या स्कूलचा.
आज रविवार असल्यामुळे आज आलाय. आणि ही समोर स्विमिंग पूल. चला मध्ये जाऊया, एंट्री करूया आणि मध्ये जाऊया. कृष्णा नव्हता एक 15 दिवस झाला. आम्ही तर फुल ट्रेनिंग घेतली आहे कृष्णा. आता तुला पोहायला येत नाही तेवढं आम्हाला पोहायला येतं, अथर्वला आणि मला. आता बघूया कोण जास्त पोहतं आणि कोण परफेक्ट पोहतं. आणि आता कपडे वगैरे काढून मस्तपैकी रेडी झालोय. परफेक्ट स्विमिंग येते का नाही माहिती नाही, तुम्ही बघून कमेंट करून सांगा. आता हे बघा मस्तपैकी आता कॅप लावूया. ही कॅप लावली आणि या चष्मा. हा उलटा झाला आहे का नाही परफेक्ट स्विमर.
स्विमिंग पूल ना आपला 50 मीटरचा आहे आणि असा 20 मीटर आहे. आणि रोज असे आम्ही 4 ते 5 राऊंड मारतो सगळेजण मिळून. आणि आधी मला पोहायलाच येत नव्हतं, त्यावेळेस मी तिकडे पोहायचो, कारण तिकडे ना फक्त 4 फूट पाणी आणि इकडे जवळपास 7 फूट पाणी. आता इकडे पाणी किती आहे मी खाली जाऊन सांगतो तुम्हाला. फक्त माझा हात वरती राहील म्हणजे तुम्हाला लक्षात येईल किती खोल पाणी आहे इकडे. आणि तिकडे फक्त एवढं कमरेपर्यंत 4 फूट आहे. आता मी खाली जाऊन फक्त हात वरती ठेवतो. ओके, मला वाटतं लातूरमधला सगळ्यात मोठा पूल असेल हा, कारण एवढा लांब आणि एवढा रुंद कुठेच नाही लातूरमध्ये तरी. आता खाली जातो, ह्याची डेप्थ किती आहे बघूया. बघितलं का, माझा जवळपास एवढा हात वरती जातो, म्हणजे माझी हाईट 6 फूट आहे, म्हणजे हा पूल जवळपास 7 फूट खोल आहे. त्याच्यामुळे जास्त काही वाटत नाही. आणि पोहायला आल्यानंतर किती पण खोल असू द्या, खोल वाटत नाही. आधी मला हाच पूल मला खूप खोल वाटायचा आणि आता काहीच वाटत नाही, कारण की पोहायला येतं ना, त्याच्यामुळे काही वाटत नाही. आणि आता 2-3 प्रकार शिकलेत मी. उलटं पोहायला येत नव्हतं मला आधी, उलटं पोहायला शिकलं. सरळ सुद्धा येत नव्हतं, उलटं तर लय लांबची गोष्ट आहे, सरळ सुद्धा येत नव्हतं, सरळ पण शिकलो आता. आता श्वास कसा धरायचा हे आमची ट्रेनिंग चालू आहे सध्या. आज काही सर आले नाही आहेत, त्याच्यामुळे आज आमची ट्रेनिंग नाही, कारण आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे आज ट्रेनर आले नाहीत आमचे. नाहीतर रोज आम्ही श्वास कसा घ्यायचा, कसा थांबवायचा हे शिकतोय आता सध्या. हो, उलटा.
ओके, आता ना मला पाण्यामध्ये जाऊन खाली बसायला सुद्धा काहीच वाटत नाही. आता एक अर्धा मिनिट तरी मी खाली जाऊन बसू शकतो पाण्यामध्ये. आणि चष्मा असल्यामुळे ना डोळे पण उघडे ठेवू शकतो. मधलं पूर्ण क्लिअर दिसतं. पाणी एकदम स्वच्छ आहे ना, त्याच्यामुळे एकदम क्लिअर दिसतं. आता थोडं मध्ये जाऊन बसतो. उभा घे शॉर्ट.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
तीन, चार.
कसं बी म्हणल्यावर काय, तुम्ही आधी सांगायलाच नाही आम्हाला. कसं कसं आहे?
आता काय करायचं, जास्त लांबवर कोण बुडतोय बघू आपण. हा, चला. हा.
तसं नसतंय. दम जर आपल्या असं मध्ये जर
हा, एक, दोन, तीन, चार.
दोन नंबरला ना नाला तुम्ही. अरे देवा, अरे स्विमिंग करा. नाही जमाय, नाकात पाणी गेलं. एका वेळेला नाकात पाणी गेलं माझ्या.
हा, मारा. Butterfly. Done done.
और एक स्ट्रॉंग मारतो.
हा.
मध्ये हो. हा, ह्यानं फास्ट चालू बा. थोडं का ना, पण फास्ट चालू. मला फास्ट जाता नाही, मी जागेवर.
पोटा.
आता आपण अंडर वॉटर कोण सगळ्यात जास्त वेळ थांबतो बघूया आपण. हा, स्टॉप वॉच लावलाय सरांनी. आता बघूया कोण सगळ्यात जास्त वेळ मध्ये थांबतो अंडर वॉटर. ओके, चला सर, 1 2 3 बोला तुम्ही.
1 2 3. अथर्व 19 सेकंदाला आला, कृष्णा 21 सेकंद आणि आकाशराव 23 सेकंद. 23 सेकंद, 23 सेकंद. चला स्टार्ट.
टेक्निकल पोहणारे स्विमर या ठिकाणी आलेले आहेत बघा.
स्विमिंगला आल्यापासून ना मला पोहायला तर यायला लागलंय, पण स्विमिंग मध्ये एवढे भारी भारी स्विमर आहेत इकडे, त्यांना बघून असं वाटतं, हे बघा ते असे स्विमर आहेत की त्यांना बघून असं वाटतं मला पोहायलाच येत नाही. तेव्हापासून असं वाटतं पोहूच नाही असं झालं मला. अजून मला वाटतं 3-4 जण आहेत, त्यांचे ट्रेनर वगैरे, त्यांचा आवाज, अरे बापरे काय विचारूच नका. आणि एक जण तर आहे, ते दोन जोडी आहेत, बिझनेसमॅन आहेत ते दोघं पण आहेत तिकडे. ते तर काय करतात, तिकडून एकदा मध्ये गेले की डायरेक्ट इकडेच येतात, तिकडून एकदा मध्ये गेले डायरेक्ट इकडून बाहेर निघतात.
येस. हा हा, चुकायली ह्याची.
पोटावर पडला. आता तू वेगळं करले.
हा, आता राईट मारला बघ. हा.
बबली.
जवळपास 1.5 तास झाला आम्ही पोहतोय. वेळेचं भानच राहत नाही एकदा पाण्यामध्ये गेल्यानंतर. आणि याचे स्विमर बघून तर अजून वेळ कुठे जातो कळत नाही. पोहणं कमी आणि त्यांना बघणं जास्त होतं. बघू आता प्रॅक्टिस चालू आहे. आपण पण एकदा तसे स्विमर होऊ परफेक्ट एकदम. आता वेळ झाली, 1.5 तास झाला, जवळपास 8:30 वाजून गेले. आज रविवार आहे, त्याच्यामुळे गर्दी बघा किती आहे. ते बघा, शॅम्पू लावून आंघोळ करतायत तिकडे शावरच्या खाली. चला आता जाऊया. हे सगळे फक्त ओकेजनली आहेत, ओनली संडे. रेग्युलर येणारे नाहीत. रेग्युलर येणारे परफेक्ट स्विमर आहेत सगळे इकडे. चला आता रोज निघूया. आपल्यासारखे सगळे स्विमर, परफेक्ट स्विमर आहेत. आपण कसं पोहतो एकदम परफेक्ट, तसं पोहतात सगळे. ह्याला येत नाही, हे आज आले. आज स्विमिंग पूल मध्ये ना एवढी गर्दी बघून मला वाटतं आज रिसॉर्टला झालं की काय आपण पोहायला. आता स्विमिंग करून झालंय, आता आम्ही सगळे निघालोय. कृष्णा गेला पुढे आणि पाठीमागे हे स्विमिंग आणि बाजूला हे प्ले ग्राउंड आहे. इकडे प्रत्येक रविवारी क्रिकेट खेळतात. क्लब आहे आणि क्लब तर्फे हे क्रिकेट असोसिएशन तर्फे काहीतरी अरेंज करतात ते. आणि अशा प्रकारे हा आजचा स्विमिंगचा आपला ब्लॉग होता आणि आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे.